इस वीडियो के कमेंट सुनकर मजा ना आए तो कमेंट में गाली देकर चले जाना, अगर मजा आ जाए तो लाइक ठोक के जाना।
सुरुवातीला मी खूप प्रयत्न केला की मी मंगळसूत्र घालू आणि ते टिकवू लग्न.
नहीं.
मग मला असं वाटायला लागलं, एक तर मला माझी स्किन सेन्सिटिव्ह आहे, गळ्यात कॉन्स्टंट मी घालू नाही शकत. दुसरं मी विचार केला की अ,
रुको जरा, सबर करो.
मंगळसूत्र तर मला वाटलं की अ, आपल्या पतीने आपला गळा पकडण्यापेक्षा आपल्या हातात अ, हात असा मी विचार केला. तर मी तेव्हापासून ना हातात मंगळसूत्र घालायला लागले. आता मला अ, तेवढ्या अ, आपल्या कल्चर विधी तेवढं मी यात मध्ये नाही आणत. मला खूप छान एक फिलिंग येते की
ऐसा मत करो मेरी जान.
पकडलेला आहे. जसं तुमचा गळा पकडलाय तुमच्या नवऱ्याने.
चांगला चांगला सांगताय माझ्या नवऱ्याक.
तसा माझा हात पकडला.
तो चलिए शुरू करते हैं.
हो बाई, तुम्हाला तुमच्या नवऱ्याची लाज वाटते ते सांगा.
सही पकडे हैं.
आता हातातून काढून पायात घाला. आता तेवढीच लायकी राहिलेली आहे.
जान दे देंगे इसके लिए, क्या बात कर रहे हो आप?
याला याची बायको सांभाळता येत नाही, हा काय महाराष्ट्र सुधारणार हाय?
रुला दिया आपने. एक आदमी में इतना टैलेंट कैसे होता?
बाकी सर्व चाटुगिरी करणाऱ्यांना मानावं लागेल.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
चुकीचा सीएम मिळाला महाराष्ट्राला.
नहीं.
स्किन प्लास्टिक सर्जरी सहन करू शकते, फक्त मंगळसूत्र सूट होत नाही मामीला. अन हिचा नवरा मराठ्यांना हिंदुत्वाच्या गोष्टी शिकवतो.
अच्छा.
मंगळसूत्र हातात घाला आणि जोडवी हाताच्या बोटात घाला मूर्ख बाई. वा वा बोलणारे धरून हाणले पाहिजेत पहिले.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
डोक्यावर पडली हाय का ही बाई? यावरून सिद्ध होते की पैसा पॉवर हाय. तर तुम्ही शेण जरी खाल्लं तरी लोक केक समजून कौतुक करतात.
अच्छा जी, ऐसा है क्या? <laughs> जज़ाकल्लाह, thank you so much.
याला याची बायको जपत नाही अन हा राज्य घंटा सांभाळणार.
लाइक करो, कमेंट करो, शेयर करो, सब्सक्राइब करो छोटे चैनल को.